कोथळी इथं सावकारांना मोकळं रान, कायदा कागदावरच का? नागरिकांचा सवाल. मुक्ताईनगर तालुक्यातील कोथळी गावात बेकायदेशीर सावकारीनं अक्षरशः डोकेवर काढले. कायदा व सुव्यवस्थेची उघडपणे थट्टा होत असल्याचं संतप्त चित्र समोर आलंय. नागरिकांच्या आरोपानुसार गावात दहा टक्क्यांपर्यंत व्याजानं पैसे वाटले जात असून ही सावकारी इतक्या बिनधास्तपणे सुरू आहे की जणू सावकारांनाच कायद्याचं संरक्षण मिळाले की मिळालंय. सूत्रांच्या माहितीनुसार अवघ्या दोन तीन दिवसात पैसे परत न दिल्यास कर्जदारांना शिवीगाळ, धमक्या, गलिच्छ अपशब्द वापरून गल्लीबोळात उभं करून अपमानित केलं जातं. मानसिक छळामुळे गरीब व गरजू कुटुंब भीतीच्या छायेत जगतात. अनेकांच्या आर्थिकच नव्हे तर मानसिक कंबरडं मोडलंय. सावकारांची दहशत इतकी वाढली आहे की पीडित नागरिक तक्रार करण्याचं धाडस करू शकत नाही. तक्रार केली तर आणखी त्रास दिला जाईल या भीतीनं नागरिक गप्प बसल्याचं भयावह वास्तव समोर येत आहे. या बेकायदेशीर सावकारीकडे प्रशासन डोळेझाक करतंय का? पोलीस, महसूल आणि संबंधित यंत्रणा नेमक्या कुणाच्या प्रतीक्षेत आहेत की या सावकारी मागं राजकीय वरदहस्त आहे म्हणूनच कारवाई होत नाही, असा थेट आणि संतप्त सवाल आता नागरिक उपस्थित करतात. वेळीच ठोस पावलं उचलली नाही तर हा प्रकार गंभीर स्वरूप धारण करून हिंसक वळण घेण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. कोथळी गावात कायदा खरोखर अस्तित्वात आहे की नाही हा प्रश्न आता ऐरणीवर आलाय. प्रशासनानं तात्काळ चौकशी करून दोषी सावकारांवर कठोर कारवाई करावी, अन्यथा नागरिक रस्त्यावर उतरतील असा इशाराही दबक्या आवाजात दिला जातोय. Twenty four live Maharashtra news करता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.